शांता काकू, हरभरा तर मस्त निघाला, एकदम दाटही नाही, एकदम अं, पतलाही नाही. कोण पेरला ह्या वर्षी हरभरा?
हरभरा काय, मी, चंद्रकला अनुरूपा आम्ही तिघी जणी होतो ना हरभरा पेराले.
हा काय, मस्त पेरणी झाली पण ह्या वर्षी मस्त. गहूही मस्त निघाला ना तुमच्या वावरातला?
हो ना, गहू गिहू चांगला निघाला, अशीच पेरणी पाहिजे ना. अं, चला मग, लागतं ना आता हरभरा कुडाले. कुठून घेता? इथूनच बसा ना.
हो शांताबाई, इथून नाही तर काय मग, घ्या ना, इथूनच करा चालू. लक्षात बी राहते, समोर चारा ठेवलाय तर आपण भुलतही नाही, नाही काय? आण ना मग टोपल्या घेऊन ये.
हो हो आणतो मी. अन घेऊन चला मग दोन दोन तास, तीन तीन तास. अन सोडजा गिळजा नका, उशीर लागन तर चालते, पण बरोबर कुड जा, नाही तर झाडच उपडान.
<laughs> नाही नाही काकू, झाडं कसे काय उपडणार आहे? कुडता येते ना, भाजी गिजी कुडता येते. आता दरवर्षीच येतो ना आम्ही, येत नाही का तुमच्या वावरात?
हो ते तर आहे, पण तरी सांगा लागते ना, नाही तर घाई घाईनं घाई घाईनं कुडान तुम्ही, हा झाडं गिळं उपडान. त्याच्यानं म्हटलं बरोबर कुडा, व्यवस्थित कुडा, आरामात कुडा, हा कुठं झाडं गिळं नका सोड जा.
नाही नाही, झाडं गिळं नाही सोडत, बरोबर कुडतो आम्ही.
अं, पाहायचा बरोबर कुड जा हरभरा. <laughs> हो काकू, बरोबरच कुडतो ना, बरोबरच कुडतो, नाही आम्ही झाडं उपडत. शांता काकू, अं, किती वेळा हरभरा कुडा लागते? किती वेळा म्हणजे एकच वेळा कुडा लागते. हो ते तर हाय, एकच वेळा कुडा लागते. माया असं म्हणणं आहे का आता आपण कुडून राहिलो, मग हे कुडून झाल्यावर अजून सांगा काय म्हटलं दहा दिवसानंतर हरभरा कुडाले. नाही हो, दहा दिवसानं काय आले, एक वेळा झालं म्हणजे झालं, मग फुलं नाही लागणार काय? फुलं येईन ना. आता हे फुलं याच्या पहिले तोडून घ्या लागते, कुडून घ्या लागते. हा फांद्या फुटून राहिले ना, मग आता आपण हरभरा कुडू, अजून चांगल्या फांद्या फुटन. आता दोन दोन फांद्या फुटले तर मग चार चार, पाच पाच, सहा सहा फांद्या फुटन, असं आहे ते. मग जास्त फांद्या फुटन तर मग जास्त फुलं लागन, जास्त भेंगरं पकडन आणि मग जास्त हरभरा होईल.
अं, नाही तर काय मग मावशी, हरभरा कुडाच लागते ना, बाया सांगून कुडून टाका. आणि मग नाही सांगितल्या बाया तर मग सरळ सरळ झाडं वाढते आणि घेंगरं काही चांगले पकडत नाही.
नाही तर काय मग त्याच्यानं कुडाच लागते.
मागच्या वर्षी मला बाया भेटल्याच नाही हरभरा कुडाले, तर आम्ही घरच्या घरी दोघा जणांना घरच्या घरीच कुडला होता हरभरा.
हो ना, मागच्या वर्षी बायाच नाही भेटे, बाहेर गावी बाहेर गावी, आणि रोजही महाग राहते ना ह्या वेळेस, त्याच्यानं बाया भेटाले नाही पाहत. मिरच्या तोडाले जाईन, कापूस वेचाले जाईन, तर भेटतच नाही बाया.
ह्या वर्षी म्हटलं पहिले सांगून ठेवतो मी तुम्हाला सगळेले, शांता मावशीच्या वावरातला हरभरा कुडून झाला म्हणजे माया वावरात चाल जा चौघी जणी.
हो हो येईन ना, पण आता माया वावरात असतं तीन चार दिवस लागन, आणि मग हरभरा कुडून झाल्यावर कापूस बी वेचायचा आहे ना आपल्याला.
चालते ना मावशी, पहिले तुमच्या वावरातलं करून घ्या तुम्ही, हरभरा कुडून घ्या, कापूस वेचून घ्या. हा म्हणजे चार पाच दिवस लागो का पाच सहा दिवस लागो, हा तुमच्या वावरातलं होऊ द्या, मग माया वावरात चाल जा. चाल जा ना वा, तुम्ही तर काहीच बोलून नाही राहिल्या. प्रीतीताई, आशा, चंद्रकला मावशी. हो ना वा, येईन ना येईन, येऊ ना. हो तेच म्हटलं, कुणीकडचा होका नका घेऊ बा.
नाही हो, सांगितल्यावर कायले हो का घेईन. आ शांताबाईचं होऊ दे, मग तुझ्या वावरात येतो, मग तुझ्या वावरातला कुडून देईन हरभरा.
शांता काकू, मंदाताईले आणि लताबाईले सांगितलं नाही काय तुम्ही हरभरा कुळाले? गेली होती ना त्याच्या घरी गेली होती, पण त्याले पहिलेच सांगितलं म्हणजे त्यानं पहिलेच होका घेतला, तर मग काय येईन इकडे, जिकडे होका घेतला तिकडे तर जावाच लागते. हो काकू ते तर आहेच, होका घेतल्यावर जावाच लागते ना, मग बाहेरचा होका राहो का गावातला होका राहो, हाव म्हटल्यावर जावाच लागते, नाही तर मग डबल सांगाले नाही पाहत, येत नाही म्हणते, हाव म्हणते आणि येत नाही म्हणते, त्याच्यानं सांगायला नाही पाहत, त्याच्यानं जावाच लागते. लताच्या घरी गेलती तर लता म्हणे काय काकू म्हणे दहा मिनिट पहिले आले पाहिजे होतं म्हणे तुम्ही, तर मी तुमच्याच वावरात आली असती म्हणे हरभरा कुडाले, पण आता होका घेतला तर आता नाही येत म्हणे. आता मले नाही माहित ना आता कोणी येईन बा म्हणून सांगाले, तरी तर मी लवकरच गेली, चहा घेतला आणि तशीच गेली ना गावात, तशीच आली मी तुम्हाला सांगाले.
हो सकाळी सकाळी.
नाही तर काय, लता म्हणत होती कालच यायला पाहिजे होतं म्हणे काकू, संध्याकाळी घुमला असत्या तर तुम्हाला भेटल्या असत्या म्हणे बाया.
हो काकू. शांता काकू, आम्ही हरभरा कुडून राहिलो तर हे भाजी पूर्ण तुम्हाला द्या लागेल काय?
नाही हो, मला काय देता, मी काय करून एवढ्या मोठ्या भाजीचं, घेऊन जा ना तुम्ही आपापल्या घरी घेऊन जा जा कुडून, मी काय मागून राहिली काय तुम्हाला? हा मस्त घेऊन जा आणि मस्त कोरवा बनवून ठेव जा. हो काकू कोरवा मस्त बनते ना, भाजी वाढवून ठेवा लागते, मग ते भाजी काय कधी इच्छा झाली तेव्हा बनवून खाऊ शकतो, मस्त लागते ना, टेस्टी लागते. नाही तर काय मग घेऊन जा जा, वाया नाही जात भाजी, वर्षभर बी राहीन ना तर खराब नाही होत, जशाले तशीच राहते. जेव्हा इच्छा झाली तेव्हा मस्त थोडंसं बनवलं आणि खाल्लं.
हो हो शांताबाई घेऊन जाईन आम्ही, घेऊन जाईन.
हा विचारलं सहज, आता तुमच्या वावरात आलो कामाले तर तुम्हाला द्या लागते काय बा, रोजानं आलो ना आम्ही म्हणून, रोजानं नसता आलो तर मग घेऊन जाते बाया, तशाच घेऊन जाते भाजी, येते वावरात कुडाले आणि घेऊन जाते आपापल्या घरी.
हा तर तशाही आले नाही पाहत ना मग फुकटमध्ये सांगितलं तर या बा माया वावरात आणि कुडून द्या हरभरा, तर कोण येते? त्याच्यानं म्हटलं रोजानं सांगतो तर हरभराही कुडून होते आणि तुमचा रोजही होते.
नाही तर काय मग रोजानं सांगा लागते शांताबाई, आणि रोजानं नाही सांगितलं बायाले आणि अशाच येते आणि घेऊन जाते, तर त्या काय करते मग, जिथं जिथं चांगला हरभरा दिसते तिथं तिथं कुडते आणि बाकीचे झाडं तसेच सोडते, आणि मग त्याच्यानं बरोबर हरभरा काही कुडला जात नाही. जिथं जिथं हरभरा कुडते तिथं तिथं चांगल्या फांद्या फुटते आणि जिथं जिथं नाही कुडत तिथं तसेच मग लंबे लंबे झाडं वाढते सरळचे सरळ.
नाही तर काय, आणि खरगे खरगे करून ठेवते, इथं कुडन ते तिथं कुडन ते तिथं कुडन, त्याच्यानं जाऊ द्या म्हटलं, रोजानं सांगून देतो, एक काय ना लागन तर लागन म्हटलं दोन चार दिवस.
हो हो झाला काय हो जेवणाचा टाईम? शांताबाई झाला काय जेवणाचा टाईम? चालत नाही काय जेवण करायले?
अमाय तर करा ना मग, आ कधी जेवणच करणार, आताही करणार मगही करणार, चला ना करून घ्या मग जेवण, भुका लागल्या असन करून घ्या. चला हो चला, प्रीती आशा रुपा चला मग करून घ्या जेवण.
बरं चला ना चला उठा.
अमाय, हे प्रीती कुठं राहिली हो? कुठं गेली हे प्रीती?
अं, काय माहित मावशी, इकडे गेली ते बाथरूमला गेली का कुठे गेली माहित नाही, पण तिकडे गेली ते.
एवढा वेळ बाथरूमला झाले लागतेच किती टाइम? आ पाच मिनिटात तर येणं होते. गेली कुठं हे? आम्ही हात गीतं धुवून डब्बे गिब्बे खोलून बसलोय.
येतच असन, करा ना मग तुम्ही चालू, येतेच ते तोपर्यंत.
काय माहित बाप्पा, उपवास तर नाही आहे ना तिले?
नाही हो चंद्रकला, उपास कायले हाय, डब्बा घेऊन आली ना ते, तो कायचा तिचा डब्बा.
अमाय हो गळ्या, डबा घेऊन तर आली हे, गेली कुठं हे इकडे?
येऊन राहिली मावशी, इथे पाय येऊन राहिली तिकून, काय होय तर आणून राहिली.
<laughs> गेलती कुठे ये? <laughs> हा कोणाच्या वावरात तर नाही गेली आहे काही आणाले?
<laughs> काय माहित शांताबाई, काही सांगता नाही येत प्रीतीचं. चालली जाते ते तुरु तुरु कुठेही आणि काही घेऊन येते.
हो ना, आपण इकडे बसलो आणि ती तिकडे गेली बापा, काय आणायला गेली तर काय होय काय आणून राहिली?
अं, काय माहित, पण काहीतरी आहे तिच्या हातात. येऊन राहिली आता, आलीच ते.
प्रीती ताई जेवण नाही करत काय?
करतो ना करतो, करा ना तुम्ही चालू, करतो करतो.
प्रीती कुठं गेली होती?
हा संत्र दिसले मले तर घेऊन आली दोन तीन खावासाठी, खाईन म्हटलं जेवणासंग.
हा काय तर फक्त तीनच घेऊन आली मग. हा घेऊन येते चार पाच.
होते ना काकू, होते ना, तीन संत्रात होत नाही काय पाच जणीले? हा अर्ध अर्ध खाऊन घेऊ.
बरं ये मग बस इकडे, आम्ही वाटच पाहून राहिलो कुठं गेली प्रीती कुठं गेली प्रीती, उपासच आहे काय म्हटलं तुले.
हा गेली होती म्हणा, बाथरूमलाच गेली होती, पण तिकडे संत्र दिसले म्हणे मस्त पिकले पिकले, तर घेऊन आली दोन तीन.
बरं ये मग बस.
सरका ना हो, बसू द्या ना मले. अं, बसा ना मग, बसा ना तिथंच बसा. अं, नाही नाही इथं नाही बसत मी, मला मनात बसू द्या, तुमच्या दोघीच्या मनात.
<laughs> अमाय एवढी मोठी तर जागा आहे व, बस ना तिथंच बस. हा आता काय त्याच्याच मधात बसायचं आहे काय? बसल्या ना त्या दोघी जणी, बसल्यावर उठवतं काय ते? बस इथंच बस, माझ्याजवळ बसशील तर मी काय तुझ्या डब्यातलं नाही खाऊन राहिले. हा बस इथंच. पाय हो शांताबाई, बिचारा बसल्या होत्या दोघी जणी, तर उठवलं नाही ना. अशा ये प्रीती, एवढी मोठी जागा सोडून गेली त्याच्या मनात.
अं, चांगलं वाटते मावशी, मावशी म्हणतो मी बी काकू, चांगलं वाटते बसायला.
बरं बस बस, उघडा मग डब्बे आणि करा जेवण.
मावशी अं, पाहिजे काय दाण्याची आमटी?
देजो ना थोडीशी, दे ना थोडीशी दे मले भाजी आणि थोडीशी माया जोडली घ्या, थोडी थोडी आलूची चटणी आणली बनवून.
मला देता काकू, मला आवडते आलूची चटणी.
घे जो ना, घे घे डबा घे आणि दे बरं सगळेले तिकडे.
अं, हो.
कायची भाजी आणली त्या?
अं, सोयाबीनचे वडे.
असं असं देजो मग थोडीशी भाजी.
हो देतो ना देतो.
वावरात या तर मस्त नाही, पोटभर जेवण होते. कामाला आलो म्हणजे याच्या जवळची भाजी घ्या, त्याच्या जवळची भाजी घ्या, थोडी थोडी भाकर घ्या, किती चांगलं वाटते नाही एकामेकाजवळचं घेणं न खाणं.
हो आणि घरी काय दुपारी जेवायची इच्छा नाही होत, आपण एक वेळा जेवण करत होतो, जेवणच नाही करत मग.
हो शांताबाई, माय बी तसंच आहे ना, एक वेळा जेवण झालं अकरा वाजता मग मी जेवण नाही करत एकदम, मग संध्याकाळी आठ वाजता रात्री.
नाही तर काय, आणि वावरात येते तर कांदा निंबू मिरची आणि वावरात काही घेऊन येतो भाजी भाकर मस्त धकते.
हं, कामात राहतो ना आपण, त्याच्यानं भाजी भाकर दबते.
हो, काम करू करू थकून जातो तर मग बरोबर तहानही लागते आणि भूकही लागते, आणि घरी बसल्या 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 काय भूक लागते.
नाही नाही, भूकच नाही लागत ना.
बरं करा मग जेवण करा मस्त शांततेनं, आणि चला बापा मग अजून लागा पातीवर.
करा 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 जेवण.
<coughs>
अन काय हो, कुठं होते, दिसलेच नाही तुम्ही. पाणी आणून दिलं आम्हाला आणि तेव्हापासून गायबच झाले, कुठं गेले होते तर?
कुठंच आहे, इकडेच बसलो होतो देवीदास जवळ.
हा हो काय, आपल्या वावरात मजूर आहे आणि तुम्ही काय लोकांच्या वावरात राहता काय? हा त्याच्या वावरातली रखवाली करता काय आपलं वावर सोडून? पाच जण इकडे गाई ढोरं इन्न कोणाचे.
नाही हो, दुपारच्या टायमिले कायले गाई ढोरं येते, संध्याकाळी पाहा लागते चार पाच वाजता. चार पाच वाजता पाहा लागते तेव्हा गाई ढोरं वावरात घुसते. ह्या वेळेस नाही राहत, ह्या वेळेस सगळे लोक वावरातच राहते.
हा काय, तर मग काय वावरात नाही थांबा लागत काय? हा दिवसभर इकडे तिकडे घुमता, वावरातले कामं करत जाणं.
सांग बरं काय म्हणता आता, कोणते कामं सांगतं? हा कोणते कामं सांगतं?
कोणते कामं सांगता? तिकडे थांबत जा, पाणी आणि पाजत जा, हा पाणी गिनी आणून देत जा.
पाणी पाजत जा तर आणून दिलं ना पाणी तुमच्यासाठी. हा जेवण करा म्हणून डबकीभर पाणी आणून ठेवलं अन गेलो मग मी तिकडे बसाले. चंद्रकला पाय बरं तुझी बहीण काय म्हणते, पाणी आणून देत जा, पाणी पाजत जा. हा आता हातानं पाजून देऊ काय सांग बरं, हातानं पाजून देऊ काय?
अं, पाजून द्या ना भाऊजी, माझ्या बहिणीले पाजून द्या.
<laughs> नाही बहिणीले की नाही पाजून देत मी, तू म्हणशील तर तुले देतो बा पाजून. काय म्हणतो शांती, द्या लागते काय मग पाणी पाजून?
<laughs> पाहून घ्या काकू, काकाजी कसे मजाक करते.
हो ना, त्याला काही बोललं म्हणजे मजाकीवरच नेते. जेवण की करता काय तुम्ही? ठेवा लागेल का तुमच्यासाठी भाजी पोळी?
अं, डबा आणला काय?
नाही, डबा तर नाही आणला. तुम्ही म्हटलं होतं काय डबा घेजो म्हणून, सांगितलंच नाही तुम्ही तर डबा कसा काय घेऊन येईन मी?
सांगाच लागते काय मग, आता वावरात आली तर घेऊन आली पाहिजे होता डबा. बरं जाऊ दे ना, राहू दे, मी चाललो जाईन घरी जेवण करायला.
अहो राहू द्या ना, या ना बसा करा जेवण. एवढं मोठं थोडी लागते मले, लय मोठं बांधून दिलं बबितानं. दोन पोळ्या म्हटलं तर तीन पोळ्या बांधल्या तिनं.
या ना भाऊजी, या इकडे बसा, आमच्या जवळचं घ्या थोडं थोडं.
बरं ठीक आहे बा, आता चंद्रकला म्हणते तर बसतो मी.
हा काय मी म्हटलं म्हणून आणि बाईनं म्हटलं तर?
नाही नाही, आता बाईचं काय, बाईचं नाही ऐका लागत, तू म्हणतो तर बसतो बा.
<laughs> असं आहे काय? बरं या मग, या इकडे.
काकाजी घे जा भाजी.
राहू दे रुपा, भाजी गिजी नको देऊ, नाही तर अजून म्हणन दाण्याचीच भाजी देते न आमटीत देते न हेच देते न तेच देते. त्या दिवशी किती झगडले माया संग भाजीसाठी.
<laughs> काऊन मावशी?
अहो काही नाही, आता दाणे तुरीच्या शेंगा आहे वावरात, तर कधी दाण्याची भाजी बनवतो, कधी दाण्याची आमटी बनवतो, कधी उकडलेल्या तुरीच्या शेंगा. आता हेच चालू आहे बनवणं. तर मग एकच एक बनवता, मग भाजीपाला नाही आहे काय, मग डाळी संपल्या काय, बापा बापा किती रामायण चाललं माया घरी.
बरोबर नाही आहे काय मग? बरोबर आहे ना रुपा? आता एकच एक बनवून एकच एक बनवून तर बोर नाही होत काय? वेगवेगळं बनवा लागते.
हो काकाजी बनवा लागते ना.
हो एकट्या माणसासाठी आता वेगळं बनवून द्या लागते, चवना करते खावाले, खावाले भेटते ना चांगलं चांगलं पाहिजे.
बरं करा मग जेवण.
हो करतो, घे जा पोळी.
नाही होते ना, एका पोळीत होते. आता गीता काही नाही पाहिजे म्हणले, एवढंच तर लय झालं.
घ्या घ्या भाऊजी, शरबू गिरमू नका, मस्त जेवण करा, पोटभर जेवण करा, नाही तर मग भूक लागन ना तुम्हाला. भूक लागन तर कामात मन नाही लागणार.
नाही नाही, माया तसंच मन लागते ना, नाही जेवण करन तरी माया मन लागते.
<laughs> काच्यात मन लागते तुमचं? कामात मन लागते का घुमण्यात मन लागते?
<laughs> काकू काय विचारता तुम्ही तर काकाजीले?
नाही आता म्हणूनच राहिले ना, मन लागते जेवण करन तरी मन लागते म्हणते, आणि नाही करणार तरी मन लागते, तर कायच्यात मन लागते बा? कामात मन लागते, झोपण्यात मन लागते का घुमण्यात मन लागते? कायच्यात मन लागते विचार आता लागन ना.
हो काकाजी सांगा बरं, काकूले सांगा कायच्यात मन लागते तर.
<laughs> नाही आता सगळ्या जणी आहेत, आता नाही सांगत मी, एकट्यात सांगन, एकट्यात काकुले.
<laughs> बरं असं आहे काय, सांगा मग एकट्यात.
अव यायच्या संग नाही बोला लागत, तुम्ही काहून बोलून राहिले? हा हे असेच आहे ना, काहीच्या काही बोलते. करा जेवण, जेवण करा आणि चला तिकडे.
काकाजी वावरात राहते तर बोर नाही होऊ देत नाही, मजाक मस्ती चालूच राहते काकाजीची.
हो ना, मी नाही बोर होत. चंद्रकला माया वावरात कामाला येते तर मी बोर नाही होत ना, मलाही मस्त गमते.
शांताबाई येऊन जाऊन मायावरच काऊन येते भाऊजी? आ त्याला गमत नाही काय मला चिडवल्याशिवाय? जेव्हा पा तेव्हा मजाकच करत राहते, गमत नाही वाटते.
हो तर मी तेच म्हणून राहिलो ना चंद्रकला, तू कामाला आली का मस्त जाते माझा दिवस, बोर नाही जात.
<laughs> हो राहू दे, अजून बोलन ते तुले तर माहित आहे. मग एक वेळा मजाक करायला बसले का बंद नाही होत त्याचं तोंड, हा चालूच राहते. त्याच्यानं त्याच्या संग बोलाच नाही लागत, त्याले बोलू द्या लागते मेळावानी. बोलत बसा तुम्ही, पटत बसा.
हो ना, मस्त मजाक उडवते.
हं, चालता मग, लागता आता पातीवर?
हो चला ना काकू, चला चला.
चंद्रकला काय म्हणतो मग, पाणी गिनी पाजून द्या लागते काय?
नाही नाही भाऊजी, मला गिले नका पाजून देऊ, माझ्या बहिणीले पाजून द्या पाणी, शांताबाईले.
नाही नाही, शांतीची गोष्ट केलीच नाही मी, तूही गोष्ट करून राहिलो, तू सांग बा, म्हणशील तर पाजून देतो.
नाही नाही, मला गिले ताण नाही लागली आता.
चला हो, चाल चंद्रकला.
हो चाल शांताबाई, नाही तर मॅड करणं आपल्याला भाऊजी, चाल.
अन तुम्ही थांबजा वावरातच, नाही तर जाऊन बसा अजून तिकडे, वावर सोडून देता आणि तिकडे जाऊन बसता.
नाही हाय ना, मी तुमच्याच मागं आहे आता, कुठं जाईन?
हो तर थांबा मग वावरातच थांबा, आणि वानेर गिनेर येईन तर हाकल जा.
घ्या गा लवकर लवकर कुडा हरभरा, आज झाला पाहिजे हरभरा कुडून. चंद्रकला हात उरकून घे.
<laughs> हो भाऊजी, घेऊन राहिली ना, हात उरकूनच घेऊन राहिली.
मले तर गोष्टी करताना दिसून राहिली, गोष्टी कमी करणं. हा हात चालव हात. शांती घे लवकर लवकर.
आता चालू आहे, जेवढं होईन तेवढंच करन ना. आ दोनच हात आहे आता आमच्याजवळ, एका दिवसात काय व्हाच राहिलं काय?
होते होते करा तुम्ही. हा हात उरकून घ्या बरं.
या ना भाऊजी इकडे, तुम्ही कुडू लागा हरभरा. गोष्टीच करून राहिले, घ्या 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 म्हटल्यानं होते काय? या इकडे शांताबाई जवळ.
नाही शांताबाई जवळ नाही घेत मी, शांताबाईची पाच समोरच आहे. हा तू मागं आहे, तुझ्याजवळ येऊ काय? हा सांग, तुले कुडू लागतो मी हरभरा.
नाही मायानं नेणं होते, तुम्ही बाईलेच कुडू लागा.
नाही शांताबाई हुशार आहे. हा शांताबाई पाय बरं किती समोर आहे ते, मागं थोडी आहे. माई शांते कामाची आहे ना, तू सांग बा, तू म्हणशील तर येतो.
म्हण ना हो तू बी या म्हणा, या कुडू लागा म्हणा, म्हण तू बी.
या मग इकडे भाऊजी, या म्हटलं कुडू लागा. नवीन पात घ्या आणि कुडू लागा, गोष्टी नका करू.
<laughs> जमत नाही ना ते कुडणं.
हो कसं काय जमन, गोष्टी कशा जमते? आ गोष्टी तर सांगा नाही लागत तुम्हाला, बरोबर गोष्टी करता. लेकराले भाजी कुडता येते म्हटलं, लहान लहान लेकराले, आणि तुम्हाला नाही कुडता येत काय? सगळं जमते तुम्हाला, नेट लागते कामं कराले. घुमाले सांगून द्या, घुमाले नेट नाही लागत, मग बरोबर घुमणं होते.
वानेरं पाहतो ना मी तिकडे, कुळा मग तुम्ही. अन पाणी गिनी लागन तर शांते अं, देजो मग आवाज.
अं, बरं ठीक आहे ना, आता जेवण झाल्यावर जास्त पाणी तर नाही लागत, एखाद्या वेळा लागन तर लागन पाणी. हाय ना डबकी भरून?
नाही डबकी भरून तर नाही आहे, अर्धिक डबकी आहे.
होऊन जाते तरी, आता काय एवढं थोडी ताण लागते, थंडीचे दिवस आहे.
हो भाऊजी, पाणी गिनी नाही लागत आता, हिवाळ्यात जास्त पाणी नाही लागत.
अं, बरं ठीक आहे, तरी लागन गिगन तर दे जा मग आवाज, इकडे आहेस मी.
बरं ठीक आहे ना.
जावं जा बरं तिकडे, माकडं आले वाटते, पहा तिकडे, येईन नाही तर आपल्या वावरात संत्र खाले, जा हाकला तिकडे वानेर.
हो तिच्यात आले काय वानेरं वावरात?